नमस्कार, जय श्रीराम. मी सात्यकी सावरकर. युवा सावरकर आणि the forbidden voice यांच्या संयुक्त विद्यमाने एक ब्लॉग लेखन स्पर्धा घेण्यात आली. औचित्य आहे अर्थातच स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीचं. त्यांची 142वी जयंती आज दिनांक 28 मे 2025 ला होत आहे. मुळात ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश हाच होता की आपल्याला प्रगल्भ अशी लेखन संस्कृती लाभलेली आहे. ब्लॉग लेखन करून आपले विचार हे आपण कागदावर आणि अर्थातच आता लॅपटॉप, मोबाईल, टॅब या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण उतरवू शकतो. जे विचार हे चिरस्थायी राहतील. The forbidden voice या आपल्या विचारांना प्रसिद्धी देणार आहे. आणि जी ब्लॉग लेखन स्पर्धा घेण्यात आली त्याच्यात मुंबई, पुणे आणि जळगाव इथल्या शाळांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला. अतिशय चांगला प्रतिसाद होता आणि त्यातल्या विजेत्यांची घोषणा करण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे. आपण सुरुवात करूया तृतीय क्रमांकापासून. तृतीय क्रमांक आलेला आहे सारंग मुचरीकर. सारंग मुचरीकर इयत्ता 7वीमध्ये शिकतोय, ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयात, निगडी येथे. अभिनंदन सारंग, तुझं अभिनंदन. द्वितीय क्रमांक आहे Anandi Kulkarni, इयत्ता 8वी, पुन्हा एकदा ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय, निगडी, पुणे. आणि जो प्रथम क्रमांक मिळालेला आहे त्या विद्यार्थिनीचं नाव आहे Kanchan Kotle, इयत्ता 10वीमध्ये शिकते आहे, GG International School, Pune येथे. विजेत्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला त्यांचे देखील अभिनंदन आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीच्या आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.